बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील समस्या संदर्भात प्रशासनाला साकडे. नवापूर नगर परिषद हद्दीतील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिसरातील समस्या सोडविण्यासाठी प्रशासनाला वारंवार निवेदने देऊनही आजतागायत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात असलेल्या वृक्षांच्या अनावश्यक फांद्या छटाई करणे, नागरिकांना बसण्यासाठी ठेवलेल्या बाकांची दिशा बदलविण्यात यावी, पुतळा परिसरात अनधिकृतरित्या लावण्यात येणाऱ्या लॉरी स्टॉल तसेच चारचाकी वाहन लावून व्यवसाय करणारे, परिसरात वाहने पार्किंग करून वाहतूक कोंडी निर्माण करणारे, परिसरात जाहिरातीचे बॅनर पोस्टर्स तसेच स्वच्छता राखणे, तसेच परिसरात सुरक्षेच्या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेरा तसेच पोलीस प्रशासनामार्फत एक पोलिसाची नियुक्ती करण्यात यावी याबाबत वारंवार निवेदने देऊन आजतागायत कोणतीही दखल घेतली गेली नाही. तरी लवकरात लवकर निवेदनाची दखल घेण्यात यावी आशयाचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले.
आम्ही वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा कारवाई होत नाही आहे. आता स्टॉलवाल्यांची पावती ही फाडलीच जाते, नगरपालिका कुठलीही दखल घेत नाही आहे. नगरपालिकाला तहसील कार्यालयामधनं पण निवेदन गेलं आहे, नोटीस गेली आहे, पोलीस स्टेशनमधनं पण नोटीस गेली आहे, पण कुठलीही कारवाई न करत नगरपालिका ही मनमानी करते. आम्हाला येत्या काळात आम्ही बावीस तारखेला उपोषण करणार आहे. तर या यानंतरही कामं नाही झाले तर आम्ही तीव्र आंदोलन करू, एवढंच सांगतो. जय भीम.
निवेदनावर सामाजिक कार्यकर्ते उमेश पवार, कुणाल नरभवर, अजय चव्हाण, स्टीफन वसावे, अभिजित साळवे, राहुल नगराळे, मनीष जाधव, गौतम सिकलकर, गणेश बोराडे, सागर कुराडे, मयूर साळवे, विरल पंचाल, भावेश भदाणे, हर्षल साळवे, लाजरस गावित, वीरसिंग कोकणी, सुमित पवार आदींच्या सह्या आहेत. Bureau report, Navapur Garjana news channel network.
तर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही पुन्हा या ठिकाणी नगरपालिका मुख्य अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे किंवा देणार आहोत की या ठिकाणी परिसरामध्ये जे अजूनसुद्धा वेळ पा वेळोवेळी निवेदन देऊनसुद्धा या ठिकाणी पार्किंग ला चालूच आहे, या ठिकाणी या प दुकाने लावणे चालूच आहेत. त्यानंतर हे बागड्यांची दिशा बदलवण्यात आलेलीच नाही. म्हणून आम्ही येत्या बावीस तारखेला जर या बावीस तारखेच्या पहिले पहिले प्रशासनाने योग्य ती कारवाई नाही केली तर आम्ही बावीस तारखेला एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करणार आहोत. आणि प्रशासनाला एकच सांगतो की कुठेतरी आमचा हा विषय भावनिक आहे आणि आपण याकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर हे योग्य ती कारवाई करून या ठिकाणी बो बोर्ड लावण्यात यावे की या ठिकाणी पार्किंग होऊ नयेत, त्यासाठी बोर्ड लावावेत आणि दंडात्मक कारवाई होईल अशा काही तिथं सूचना लिहा लिहाव्यात, जेणेकरून कोणी तिथं गाड्या लावणार नाही, लार लाऱ्या लावणार नाहीत. कारण की जर का एका लारीवाला जर का आपण तिथे पाचशे रुपये हजार रुपये दंड लावला तर तो श पाचशे रुपये कमवणारा व्यक्ती तिथं पुन्हा लारी लावेल कसं काय? म्हणजे तुम्ही नियम दाखवणार नाही त्यांना तर ते तर लावणारच आहेत ना. आपण सांगतात की कारवाई करायला जातो पण ते तो ऐकतच नाही, असं कसं ऐकत नाही? प्रशासनाचं ऐकत नसेल तर मग आपण आपल्या हिशोबाने करावं, नाही तर आम्ही आमच्या हिशोबाने काय कारवाई करायची ते आम्ही करू. जय भीम, जय हिंद, जय संविधान.